ओके. मी भिक्खू संघरत्न, आम्रवन महाविहार देगाव फाटा या ठिकाणी वास्तव्यास असतो. आमच्या या विहारामध्ये प्रत्येक पौर्णिमा, धम्मपरिषदा, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या धार्मिक संस्कार विहारामध्ये होत असतात. पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वेगवेगळ्या धम्म पेरण्याचं काम या ठिकाणी आम्रवन महाविहारामध्ये होत असतं. या निमित्तानं पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आम्रवन महाविहार या ठिकाणी धम्मसंस्कार शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. आपण दिवाळीच्या सुट्ट्या मामाच्या गावाला साजऱ्या न करता आपण विहारामध्ये धम्माची शिकवण घेत, धम्माचे विचार घेत, कुशलकर्म चित्तामध्ये व्यक्त करत आपण आपल्या मुलावरती संस्काराचा भाग म्हणून आपण मामाच्या गावाला न जाता आपण विहारामध्ये जाऊन धम्मश्रवण करण्यासाठी, धम्म ऐकण्यासाठी आणि आपल्या येणाऱ्या तरुणावरती चांगल्या प्रकारचे संस्कार व्हावेत या हेतूनं आम्रवन महाविहार या ठिकाणी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या 67व्या वाढदिवसाच्या निमित्तानं, जे की भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांना चालतं बोलतं धम्म विद्यापीठ म्हटलं जातं, तसंच धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी लोकांमध्ये, लेकरांमध्ये धम्माचे संस्कार होण्यासाठी, धम्म रुजण्यासाठी या ठिकाणी आपण दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी त्या आम्रवन महाविहार या ठिकाणी धम्मसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना नम्र सूचना करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या शिबिरामध्ये सहभागी व्हायचे आहे. सर्वांनी येत असताना सर्व शिबिरार्थींनी येत असताना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या शिबिरामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे. सर्वांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवाल हीच एक आपल्याकडून अपेक्षा करतो. येथेच थांबतो. सर्वांना धन्यवाद.